Kagal ची उमेदवारी कुणाला यावरून महायुतीत दुफळी माजली आहे. कागलचा पुढचा आमदार मीच असं म्हणत Samarjeet Ghatge यांनी विद्यमान आमदार Hasan Mushrifांना पुन्हा एकदा अंगावर घेतलंय. मुश्रीफ आणि घाटगे या दोन्ही गटांमध्ये उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू झाली आहे. पाहुयात यावरचा हा स्पेशल रिपोर्ट. कागलमध्ये महायुतीत दुफळी, उमेदवारी कुणाला, मुश्रीफ की घाटगे? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. कागलमध्ये विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारीवरून आतापासूनच युद्धाला तोंड फुटलंय. मी महायुतीतच, कागलचा पुढचा आमदार मीच असं म्हणत Samarjeet Ghatge यांनी पालकमंत्री आणि कागलचे आमदार Hasan Mushrifांना आव्हान दिलंय. या मतदारसंघातून महायुतीकडून Hasan Mushrif किंवा मग भाजपचे नेते Samarjeet Ghatge या दोघांपैकी एक संभाव्य उमेदवार असण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुतीची उमेदवारी आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी आतापासूनच मुश्रीफ आणि घाटगे यांच्यातील राजकीय संघर्ष उफाळून आलाय. कागलमधून राष्ट्रवादीच्या तिकिटावर Hasan Mushrif सलग 6 वेळा निवडून आले आहेत. 2019 मध्ये त्यांच्या विरोधात Samarjeet Ghatge यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. आता ते भाजपमध्ये आहेत, तर राष्ट्रवादी फुटल्यानंतर Hasan Mushrif अजित पवार गटात आहेत. हे दोन्ही घटक पक्ष महायुतीत असल्यानं उमेदवारी कोणत्या पक्षाला मिळणार यावरून वादाला तोंड फुटलंय. आपल्यालाच उमेदवारी मिळावी म्हणून दोन्ही गटाकडून वरिष्ठ नेत्यांवर दबाव तंत्र देखील सुरू झालंय. अशातच Samarjeet Ghatge यांना राष्ट्रवादी sharad pawar गटानं संपर्क केल्याची माहिती माध्यमांमधून समोर आल्यानंतर घाटगे यांनी ही गोष्ट खोडून काढत माझ्याबद्दल काही जणांकडून खोट्या बातम्या पेरण्याचा प्रयत्न सुरू आहे असं उत्तर दिलं. इतकंच नव्हे तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कागलमधून मीच आमदार होणार असा विश्वास व्यक्त करत माझी तयारी पूर्ण झाल्यानं काहींच्या पोटात गोळा आलाय, वेळ प्रसंगी अपक्ष लढू पण इतर ठिकाणी जाणार नाही असंही सांगून टाकलं. दरम्यान Samarjeet Ghatge यांच्या विधानानंतर मंत्री Hasan Mushrifांनी माझ्यासमोर कोण उभं राहणार याची मी चिंता करत नाही असं म्हणत घाटगेंना चॅलेंज दिलं. कोण जिंकणार हे जनता ठरवेल. अजित पवार गट आणि घड्याळ चिन्हावर माझा प्रचार सुरू झालाय. तिरंगी चौरंगी कशीही लढत होऊ दे, मी आमदार होणार आणि मंत्रिमंडळात असणार असं खुलं आव्हान पालकमंत्री Hasan Mushrifांनी दिलंय. आता यात आणखी एक ट्विस्ट आलाय. पारंपरिक मैत्री जपण्याचे संकेत देत शिवसेनेचे ठाकरे गटाचे नेते संजय घाटगे यांनी आपण Hasan Mushrif यांना विधानसभेला मदत करणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे त्यांच्या महाविकास आघाडीमधून लढण्याच्या चर्चेला आता पूर्णविराम मिळालाय. संजय घाटगे यांनी Hasan Mushrif यांच्या विरोधात 1999, 2004 आणि 2014 अशी 3 वेळा निवडणूक लढवली होती. ते एकदा काँग्रेसकडून तर दोनदा शिवसेनेकडून लढले होते. एकूणच काय तर कागलमध्ये महायुतीतून कुणाला उमेदवारी मिळणार यावरून सुरू झालेला वाद आता शिगेला पोहोचलाय. त्यामुळे कागलच्या उमेदवारीवरून महायुतीत दुफळी माजलीये हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.